साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त अनाथ आश्रमात वह्या व खाऊ वाटप. बबलू तिवडे याच याचे समाजकार्य कौतुकास्पद. पोलीस निरीक्षक सत्यवान हाकेसाहेब. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त चिपरी येथील अनाथाश्रममध्ये मुलांना वह्या व खाऊ वाटप व वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना ते म्हणाले की, मुलांनो, शाळा शिकून मोठे व्हा, मोठे अधिकारी व्हा. किती मोठं संकट आलं तरी धीर सोडू नका. शून्यातून विश्व निर्माण करण्याची क्षमता बाळगा. कोणत्याही संकटाला न डगमगता त्याला सामोरे जा. न खचून जाता त्या संकटाचा सामना करण्याची ताकद तुमच्यात ठेवा. यासह त्यांनी पुढील काळात येणाऱ्या सर्व अडचणींना सामोरे जाण्याचा कानमंत्र दिला. यावेळी बहुजन क्रांती दलचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कुणाल कांबळे, अमित मानगावे, लखन तिवडे, बाळासाहेब गायकवाड, गौतम धनवडे, विशाल शिरोटे, करण तिवडे यांच्यासह समाज बांधव व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.